मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकतेच एनकुळ तालुका खटाव येथे मान खटावचे आमदार तसंच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते चौकार षटकार मारून गोपीनाथ मुंडे चषक क्रिकेट आणि पर्व दुसरे या भव्य सामन्याचे 11 तारखेला उद्घाटन करण्यात आले. माननीय सदाशिव खाडे, माजी प्राधिकरण अध्यक्ष पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टी यांच्या सौजन्याने भव्य टेनिस क्रिकेट सामने भरवले जात आहेत. पर्व दुसरे असणाऱ्या या सामन्यात अंतिम सामना कोथरूड पुणे विरुद्ध मेट्रो आगासवाडी मान तालुका यांच्यात अटीतटीचा सामना झाला. प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या सामन्यात मेट्रो आगासवाडी मान तालुका या संघाने अंतिम चषकावर आपले नाव कोरले. चषक आणि रोख रक्कम 1,01,000 रुपयाचे बक्षीस पटकावले. माननीय सदाशिव खाडे यांच्या सौजन्याने तसेच भैरवनाथ क्रिकेट क्लब एनकुळ तालुका खटाव यांच्या वतीने गोपीनाथ मुंडे चषक क्रिकेट स्पर्धा आणि पर्व दुसरे सामने पार पडले. ग्रामीण भागामध्ये मुंडे साहेबांना मानणारा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. पर्व दुसरे असणारे 7 दिवसाचे सामने सुरळीत पार पाडण्यात आले. अंतिम सामन्यानंतर पुढील वर्षी एनकुळ येथे डे नाईट सामने भरवले जाणार असल्याचे माननीय सदाशिव खाडे यांनी घोषणा केली. या ग्रामीण भागातील खेळवल्या गेलेल्या क्रिकेट स्पर्धेत 24 संघांनी भाग घेतला होता. पहिले बक्षीस 1 लाख रुपये, दुसरे बक्षीस 71,000 रुपये, तिसरे बक्षीस 51,000 रुपये, चौथे बक्षीस 31,000 रुपये तर पाचवे आणि सहावे बक्षीस 25,000 रुपये आणि चषक ठेवण्यात आले होते. 11 ते 17 तारखेपर्यंत सामने शांततेत खेळवले गेले. 7 दिवसाच्या अटीतटीच्या या खेळात कोथरूड पुणे आणि मेट्रो आगासवाडी मान तालुका या संघांनी अंतिम फेरी गाठली. 4 षटकाच्या अंतिम सामन्यामध्ये आगासवाडी मान तालुका या संघाला एका चेंडूमध्ये 6 धावा करायच्या होत्या. प्रेक्षकांची धाकधूक वाढवणाऱ्या शेवटच्या चेंडूत षटकार मारून मेट्रो आगासवाडी मान तालुका या संघाने गोपीनाथ मुंडे चषक 2025 पर्व दुसरे यावर आपले नाव कोरले. अशा तऱ्हेने 7 दिवसाची क्रिकेट स्पर्धा शांततेत पार पडल्या. पाहुयात मायभूमी न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
गोपीनाथ मुंडे चषक 2025 पर्व दुसरेचं उद्घाटन 11 तारखेला ह्या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आज 17 तारखेला ह्या राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांनी शुभेच्छा देऊन याचा समारोप होतोय.
अच्छा, हां.
ग्रामीण भागामध्ये मुंडे साहेबांना मानणारा एक मोठा चाहता वर्ग आहे आणि मुंडे साहेबांचं कार्य, मुंडे साहेबांची नेतृत्वाचं गुण क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून युवकामध्ये तयार व्हावेत ह्या हेतूनं हे सामने दरवर्षी भरवले जातात आणि मुंडे साहेबाचा आदर्श घेऊन ह्या युवकांनी पुढं वाटचाल करावी अशी सगळ्याच युवकांना मी शुभेच्छा देतो. आजची अंतिम सामना कोथरूड पुणे विरुद्ध आगासवाडी माण तालुका यांच्यामध्ये होणार आहे. त्या दोन्ही खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि परत एकदा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या टीमांना, सगळ्या खेळाडूंना, सगळ्या प्रेक्षकांना मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पुढच्या वर्षी सांगा.
बरं, पुढच्या वर्षी सामन्याचं कसं नियोजन असेल?
दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी सामने आपण डे नाईट घेणार आहे आणि त्याची तयारी आपण त्याच पद्धतीनं करणार आहे.
डे नाईट, अरे वा.
आजच्या ह्या सामन्याची ख्याती महाराष्ट्रभर गेलेली आहे. महाराष्ट्राबरोबरचं सगळं मुंडे साहेबावर आणि क्रिकेटप्रेमी हे सातत्यानं पाहतायत, त्या सगळ्यांनाही माझ्या लाख लाख शुभेच्छा. आता सांगितलं की जवळजवळ 1.25 लाख लोक पाहत होती. एनकुळचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर आणण्याचं काम एनकुळमध्ये जी व्यवस्थापन समिती होती, क्रिकेटचं सामना भरवण्याची जी काय क्रिकेट प्रेमी मंडळी होती, व्यवस्थापन समिती होती, या सगळ्या समित्या काम करत होत्या. मी मात्र निमित्त होतो, मदत करत होतो. या सगळ्यांचं आणि सगळ्या क्रिकेट प्रेमीचं मी अभिनंदन करतो. आपण सातत्यानं एनकुळ आणि एनकुळ पंचक्रोशीचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर कसं येईल अशा विविध योजनेतून मी या विभागामध्ये काम करतो. त्यामध्ये मेजर तरुण वर्ग हा व्यवस्थितरित्या पुढे गेला पाहिजे, विविध क्षेत्रामध्ये चमकला पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण गोपीनाथ मुंडे चषक या सामन्यातून करतोय. तसं या गावावर मुंडे साहेबांचं आणि त्यांची कन्या पंकजाताई मुंडे यांचं खूप उपकार आहेत. ह्या गावातली शेकडो मुलं साहेबांच्या त्यावेळच्या निर्णयानं नोकरीला लागली, इंजिनियर झाली, डॉक्टर झाली. त्याचं कुठेतरी आपण फुल नाही फुलाची पाकळी देऊन साहेबांचं नाव सातत्यानं राहिलं पाहिजे अशा प्रकारचा आपण प्रामाणिकपणे सर्वजण मिळून टीमवर्क म्हणून करत असतो. ह्या सामन्यात साहेब गेल्या वर्षी त्यावेळचे आमदार आणि आताचे आमदार जयकुमार गोरे भाऊ म्हणले होते ते सामने साहेबाच्या नावाला साजेस झालं पाहिजे, म्हणून या वर्षी आपण एकदम भव्य दिव्य सामने केले. तर या गावामध्ये पुढल्या वर्षी आपण डे नाईट सामने 100% भरवणार आहोत आणि एनकुळचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर न नेता भारताच्या नकाशावर नेण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे.
या गावाच्या विकासात म्हणलं तर मुंडे कुटुंबाचं खूप मोठं वरदान आहे आणि त्याची प्रत्येकानं जाण ठेवली पाहिजे. कणशेवाडीकरांना जायला रस्ता नव्हता, चिखलातनं जात होते. आगासवाडीची तीच अवस्था होती. आगासवाडीच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्ही जिंकलात. आमच्या गावाच्या पूर्वेला असेल, नरवे मळा असेल, वरचा मळा असेल, खरमाटे मळा असेल, त्या गावातल्या बंधारे असतील, त्या गावातलं सुखद जीवन करण्यासाठी मुंडे कुटुंबाचं आपल्या सगळ्यावर उपकार आहेत. मी त्याचं माध्यम आहे, परंतु निवडणुकीच्या दरम्यान संपतराव केलेल्या कामाची जाण प्रत्येकाने ठेवली पाहिजे आणि त्या जाणीनुसार आपल्यासाठी कोण करतं, आपल्या गावाचा कोण विकास करतं, आपल्या भागाचा कोण विकास करतं. इथं जयकुमार गोरेंच्या माध्यमातून त्यावेळी 1995 साली मागच्या 6 महिन्यामध्ये उदयनराजेंनी त्याचा उल्लेख केला आणि केवळ आपल्याला पाणी आलंय हे मुंडे साहेबांची 95 सालची पुण्य आहे आणि त्याचा फॉलोअप जयकुमार गोरेंनी घेतला, पाया मुंडे साहेबांनी रचला आणि कळस जयकुमार गोरेंनी रचला. आपल्याला एक वर्षानंतर दुष्काळ मुक्त भाग राहणार आहे, प्रत्येकाच्या शेतात पाणी येणार आहे. कोण काय खोटं सांगत असेल, कोण काय चुकीचं सांगत असेल, अफवावर विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचं हात बळकट करायचं आहे, त्यासाठी सगळ्या युवकांनी सज्ज राहिलं पाहिजे. खेळाचं राजकारण करत नाही, पण राजकारणाचा खेळही करायचा नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.